मंजिरी धामणकर हे नाव माहीत नाही असं कोणी इथे नाहीये हे मला माहिती आहे, आणि त्यांचं काम माहीत नाही असंही कोणी नाही, पण तरी सुद्धा औपचारिक ओळख करून देण्याची जबाबदारी माझ्यावर आहे. कोणकोणत्या भाषा येतात मंजिरी ताईंना? कोण कोण सांगेल?
मराठी, हिंदी, इंग्लिश, उर्दू.
उर्दू, अजून आणि संस्कृत. अशा सात भाषा अवगत असलेल्या निवेदिका आणि गेली तीस वर्ष निवेदनाच्या क्षेत्रामध्ये त्या कार्यरत आहेत. चर्पट मंजिरी या एकपात्री प्रयोगाचे देश विदेशामध्ये त्यांनी आठशेहून अधिक प्रयोग केलेले आहेत. मी म्हटलं ना, इकडे सगळी शतकं आणि सहस्त्रकं आहेत.
लवकरच हजार लवकरच हजार.
आतापर्यंत त्यांची पाच पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. पंधरा पुस्तकांचा त्यांनी अनुवाद केलेला आहे. भाषा प्रशिक्षक म्हणूनही त्या काम करतात. पुरस्कारांची यादी खूप मोठी असल्यामुळे त्यांनी बहुतेक आत्ता दिलेली नाहीये माझ्याकडे, फक्त अनेक पुरस्कार एवढंच म्हटलंय, पण आपण ते समजून घेऊया त्यांना भेटून कधीतरी. लिम्का बुकमध्ये त्यांची नोंद झालेली आहे आणि या सगळ्याबरोबरच भाषेच्या क्षेत्रात अशी मुक्त शिलेदारी करत असतानाच मानसिक आरोग्य क्षेत्रातही समुपदेशक म्हणून मंजिरीताई काम करतात. आता आपल्या मनावर त्या काय संस्कार करणार आहेत चर्पट मंजिरीच्या माध्यमातून ते पाहूया.
धन्यवाद उल्का. पंधरा मिनिटे. तर नमस्कार. आज सगळे भाषातज्ञ समोर आहेत, त्यामुळे आज मला अतिशय स्फुरण चढलेलं आहे, कारण चर्पट मंजिरीमधले जे भाषेच्या संबंधातले किस्से आहेत ते मी आज सांगणार आहे. बऱ्याच वेळेला ते सांगितल्यानंतर ज्यांना भाषेतलं फारसं कळत नाही त्यांचे असे कोरे चेहरे असतात समोर, पण आज म्हणजे तुम्ही सगळे असे मस्त आहात की मला फार मजा वाटते. सुरुवात रेडिओच्या मुलाखतीने झाली आणि ते तुम्हाला ते म्हणाले ते बरोबरच आहे की तुमच्या चॅनलवर बडबड नसते जास्ती. काय हो या एफ एम चॅनलच्या वर बडबड करतात ते आरजेस, आणि कुठली भाषा बोलतात त्याला म्हणजे मला तरी काय नाव देता येत नाही. हे असंच गाडीमध्ये रेडिओ लागलेला होता आणि तो आरजे म्हणाला, आज की नाही मी एक नवीन मराठी शब्द शिकलो. मी जरा कान टवकारले की या बाळाला कुठला नवीन शब्द कळला. तर तो म्हणाला की आणि तो मराठी शब्द आहे अवाक. अवाक म्हटलं ठीक आहे, अवाक आहे मराठी शब्द. पुढचं जे वाक्य बोलला त्याने मी अवाक झाले. तो म्हणाला की आणि आज हा शब्द मी कुठे ऐकला सांगू, कुठे वाचला सांगू? कधी नव्हे ते मराठी पेपर उघडला आणि शेवटच्या पानावर लिहिलेलं होतं, आज मंडईमध्ये मटारची भरपूर अवाक झाली.
म्हटलं वा. आणि यांनाही आजची सगळी तरुण पिढी आदर्श मानते. अरे काय ते भाषेचे संस्कार होतील देव जाणे. आणि तुम्हाला म्हणून सांगते की ह्या अशा चुका ना आमच्याच क्षेत्रातले निवेदक लोक फार करतात, कारण तसा काही भाषेचा फारसा अभ्यास नसतो सगळ्यांचा, सन्मानाने अपवाद वगळून, पण उगीच अलंकारिक भाषा वापरायची हौस भयंकर. तर एकदा असंच एका कार्यक्रमाचे निवेदक होते, तर ते सांगायला लागले की मंडळी, आज आमच्या मनाला अगणित आनंद झालेला आहे, कारण आजच्या आपल्या प्रमुख पाहुण्यांचं नावच मुळी आनंद आहे. मंडळी, जसा त्यांच्या नावाचा आनंद तसाच त्यांच्या कामाचा आनंद, तसाच त्यांच्या विचारांचाही आनंद. त्या बिचाऱ्या पाहुण्यांच्या चेहऱ्यावर असा आनंद मात्र पार मावळून गेलेला होता, कारण त्यांना मराठी होतो. तसंच आता अशी एक म्हणण्याची पद्धत आहे ना की प्रमुख पाहुण्यांच्या पत्नी समवेत आल्या असतील तर ते आणि त्यांच्या सुविद्य पत्नी यांचं आपण स्वागत करूया. एका निवेदकांनी जो काही सिक्सर मारला, तर रसिक हो, आज आपले हे प्रमुख पाहुणे त्यांच्या विद्यमान पत्नीसह इथे आलेले आहेत. ते प्रेक्षकांच्या कुणालाही कळलं नाही ही गोष्ट वेगळी. काय म्हणायचं ते. एकदा दमा मिरासदार एका कार्यक्रमाचे अध्यक्ष होते आणि ते निवेदक त्यांची ओळख करून देत होते. आधी खरं तर त्यांनी सगळं व्यवस्थित सांगितलं की ते किती थोर लेखक आहेत, त्यांच्या किती कथांवर चित्रपट निघाले, साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते, त्यांना किती पुरस्कार मिळाले वगैरे. एवढं सगळं सांगून झाल्यानंतर ते म्हणाले, खरं म्हणजे मिरासदारांबद्दल सांगण्यासारखं अजून खूपच आहे, पण तरीही मी इथेच थांबतो, कारण शेवटी कोळसा उगाळावा तितका काळा आहे. कुठेतरी म्हणी ऐकलेल्या असतात, कुठेही वापरायच्या, काही संबंध नाही. असेच एक मोठे कलाकार, त्यांना राष्ट्रीय पुरस्कार मिळाला आणि मग पुण्यातल्या सगळ्या हौशी संस्थांनी त्यांचे सत्कार करण्याचा सपाटा लावला. असेच बरेच सत्कार झाल्यानंतरचा एक सत्कार होता. तर पडदा उघडला, तिथे स्टेजवर ते पंडितजी आणि प्रमुख पाहुणे वगैरे बसलेले होते. समोर तुडुंब भरलेलं प्रेक्षागृह. त्या निवेदकांना अगदी काय बोलून काय नको असे भारावून गेले होते ते. रसिक हो नमस्कार, आज आपल्या संस्थेचं इतकं मोठं भाग्य आहे, इतकं मोठं भाग्य आहे की पंडितजींचा सत्कार करण्याचं भाग्य आज आपल्याला लाभलं. पण या सत्काराचं कौतुक आपल्याला जेवढं आहे तेवढं पंडितजींना नसेल, कारण आज त्यांचा हा तेरावा आहे.
बरं, इथेही थांबले नाहीत. शेवटी शेवटी म्हटलेलंच आहे, रोज मरे त्याला कोण रडे. त्या पंडितजींना विचारायला प्रश्न पडला की माझा सत्कार आहे का माझ्याच उपस्थितीत माझी शोकसभा झाली. सगळ्यात कहर तुम्हाला सांगते, ओ पी नय्यर पुण्यात आले होते, बरीच वर्ष झाली अर्थातच त्या गोष्टीला. त्यांच्यासाठी एक प्रेस कॉन्फरन्स होती, मी तिथे होते, माझ्या डोळ्यासमोर घडलेला किस्सा आहे. तर नंतर बरेच लोक त्यांना भेटायला येत होते. एक जण आले आणि त्यांना विचारायला लागले की नय्यर साहेब तुमचं वय किती हो? ते म्हणाले पचहत्तर साल का हूं मैं. तर हे त्यांना म्हणतात, काय सांगता, पंच्याहत्तर वर्षाचे आहात तुम्ही, अजिबात वाटत नाही हो, काय तेज आहे अजून चेहऱ्यावर. खरोखरच म्हणतात ना, दिवा विझण्यापूर्वी मोठा होतो. तसंच आणखी एका कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे एक डॉक्टर होते, तर त्यांची ओळख करून देताना निवेदक म्हणाले, आजचे आपले प्रमुख पाहुणे M B B S, M D, F R C S अशा अनेक पदव्यांनी अहंकृत आहेत. अलंकृत अहंकृत फरकच नाही. बरं, त्यातून ते डॉक्टर साहेब कवी पण होते. मग पुढे सांगताना हे म्हणतात, आणि त्याशिवाय ते उत्तम कवी सुद्धा आहेत. म्हणजे बघा, एकीकडे कवितेच्या माध्यमातून ते शब्दांचे खेळ करतात, तर डॉक्टरकीच्या माध्यमातून पेशंटच्या जीवाशी खेळतात. एकदा डॉक्टर वसंतराव गोवारीकर एका कार्यक्रमाचे अध्यक्ष होते आणि निवेदक त्यांची ओळख करून देत होते. आधी खरं तर त्यांनी सगळं सांगितलं बरं का त्यांच्या बद्दलचं सगळं नीट, पण एक उगीचच पार्टिंग शॉट जो जाता जाता मारला तो फारच भयानक होता. खरं तर गोवारीकरांबद्दल इतकं बोलण्याचं कारणच नाही, कारण सबंध जगात पावसाचा अंदाज अचूक सांगणारे दोनच, एक म्हणजे नंदीबाई, दुसरे म्हणजे गोवारीकर. आता बातम्या देणं टीव्हीवर ह्याच्यात तर काही विनोदाला वाव नाही ना खरा. तिथे सुद्धा गंमत झाली. बऱ्याच वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. हल्ली आता टीव्हीवर बातम्या सांगणारे सगळेच त्यांच्यासमोर लॅपटॉप्स असतात, पण पूर्वी फक्त मोठी चॅनल्स असायची, तिथे तो टेलिप्रिंटर असायचा. स्वातीला नक्की माहिती असेल. आणि केबलची जी छोटी छोटी चॅनल होती तिथे हाताने लिहिलेली बातमी असायची आणि ते अक्षर इतकं दिव्य.
की ते लावूनच वाचायला लागायचं. तर अशीच एक वृत्तनिवेदिका आली स्टुडिओमध्ये. काहीतरी घरी तिचं बिनसलेलं होतं बहुतेक, तिचं लक्ष नव्हतं फारसं. तर बातम्यांचा कागद मिळाला तिच्या हातामध्ये. त्याच्यावरून तिला एवढं कळलं की कुठल्या तरी मंत्र्यांच्या पुणे दौऱ्याबद्दलचं बातमीपत्र आहे. मग तिने ते झरकन नजर फिरवली आणि म्हणाली की ओके, I am ready. मग टेबलापाशी जाऊन बसली, लाईट्स लागले, लाईट्स, कॅमेरा, रोलिंग, ॲक्शन. नमस्कार, आजच्या ठळक बातम्या. मंत्री महोदयांचा पुणे दौरा यशस्वी. मंत्री महोदयांचं कार्यक्रमस्थळी आगमन झालं. ते मंचाच्या दिशेनं जाऊ लागले. मंचावर प्रवेश करण्यापूर्वी आपल्या परंपरेप्रमाणे पाच सुवासिनींनी त्यांना आवळलं. आता तुम्हालाही कळलं असेल की तिथे काय लिहिलं असेल. बातम्या ऐकणाऱ्यांची चर्चा सुरू झाली, आवडलं पाच जणी नाही. म्हणाले बरोबर आहे ना, मंत्री महोदयांचा आकार तरी बघा. आणि अशा गोष्टी फक्त स्टेजवरच किंवा अशा होतात असं नाही, म्हणजे बोलणाऱ्यांच्याच बाबतीत होतात असं नाही. एकदा एक गाण्याचा कार्यक्रम सुरू होता. ती गायिकामध्ये बसलेली होती, सुंदर मराठी भावगीतं. ती मध्ये बसली, इकडे पेटीवाला आहे, इकडे तबलेवाला आहे, समोर छान श्रोते आहेत. एका मागोमाग एक सुंदर भावगीतं ती सादर करते. आणि त्यानंतर मग ते भावगीत तिने सुरू केलं. <clears throat> बाळा हो कशी उतराई, बाळा हो कशी उतराई, तुझ्यामुळे मी झाले आई, तुझ्यामुळे मी झाले आई. इकडे तबलजी बसलाय बरं का. प्रत्येक वेळेला ती ओळ आली की समेत तुझ्यामुळे मी झाले आई, तुझ्यामुळे. थोडा वेळ झाल्यावर त्या तबलजींनी तो तबल्याचा माईक वर केला, म्हणाला अहो खरंच माझं काहीच नाही. तर म्हणून आपण काय बोलतो आहोत, त्याचा काय अर्थ होतो, हातवारे काय करतो आहोत, इकडे फार लक्ष ठेवणं गरजेचं असतं. तर आणि असे प्रसंग, असे विनोद फक्त स्टेजवरच घडतात असं नाही, प्रत्यक्ष आयुष्यात सुद्धा घडतात. असाच माझा एक कार्यक्रम होता, चर्पट मंजिरी झाला. त्याच्यानंतर मग चहा पाणी वगैरे होतं, तर लोक जवळ येऊन सांगतात छान झाला कार्यक्रम, बरं वाटतं. एक बाई आल्या आणि त्यांनी सिक्सर मारला. त्या मला म्हणाल्या की तुम्ही डॉक्टर फडणीसांची मुलगी ना हो? मी म्हटलं हो, माझे वडील डॉक्टर एच एन फडणीस पुण्यातले फार मोठे गायनेकोलॉजिस्ट होते. त्यांचे पेशंट्स मला नेहमी भेटतात आणि बाबांची खूप तारीफ करतात. ह्या बाईनी जे काय लगावला टोला, मला म्हणाली हा तुम्ही डॉक्टर फडणीसांची मुलगी ना? म्हटलं हो. काय सांगू हो, तुमच्या वडिलांमुळे मी आई झाले म्हटलं.
मी माझ्या वर गेलेल्या वडिलांची माफी मागितली. फार लक्ष ठेवायला लागतं की काय चाललंय काय नाही. चर्पट मंजिरी कार्यक्रम खूप मोठा आहे, त्यातले मी थोडंसं आता सादर केलं. आणि ललिताने आणि मी मध्ये एक आम्ही एक उपक्रम केला होता की मगाशीच असं विद्यार्थी तुम्ही त्या चालीवर लगेच मराठी शब्द लिहिले, तशी खोड मला फार आहे, म्हणजे माझी खोड म्हणते मी, तुमची चांगली सवय आहे पण तर म्हणून मला अनेक उर्दू शायरी मला खूप आवडते आणि मराठी लोक ती फारशी ऐकत नाही, तर म्हणून मी का बऱ्याचशा शेरांचं मराठी कवितेच्याच ओळींमध्ये भाषांतर केलेलं आहे. आणि त्या पुस्तकाच्या प्रकाशनाला सुधीर मोघे आले होते. ते म्हणाले की हे तू केले ते थोडंसं मुक्तछंद असल्यासारखं आहे. म्हणजे मलाच आवडलेलं फक्त एक मी वांगी दाखल सांगते की तकदीर देखिए तो नहीं बूंद भी नसीब, तकदीर देखिए तो नहीं बूंद भी नसीब, और प्यास देखिए तो समंदर की प्यास है. त्याचं मराठी मी असं केलंय की नशिबात नाही बिंदू, नशिबात नाही बिंदू, स्वप्नात मात्र सिंधू. तर सुधीर मोघे म्हणाले की तू ज्या गझला आणि हे आहे त्यांचं बघ तुला करता येते का. तर म्हटलं ते कसं जमेल, थोडं अवघड वाटलं, कारण त्या चालीमध्ये आणि त्याच अर्थाचे शब्द लिहायचे, विडंबन गीतं वेगळी, त्याच्यावर आपण काही लिहू शकतो. मग केला प्रयत्न आणि ते थोडं जमलं, तर त्याची तुम्हाला एक थोडी झलक ऐकवते. सगळ्यांच्याच आवडीची आणि माहितीची गझल म्हणजे रंजिश ही सही. पण रंजिश या पहिल्या शब्दाचा अर्थ किती जणांना माहिती असतो नाही माहिती. तर रंजिश म्हणजे कटुता, नातं दुरावलं की येणारं एक दुरावा, कटुता. तर ती मी केली आहे, त्याचं ध्रुवपद ऐकवते. रंजिश ही सही दिल ही दुखाने के लिए आ, रंजिश ही सही, आ फिर से मुझे छोड़ के जाने के लिए आ, रंजिश ही सही, भंगली जरी प्रीत छळायास तरी ये, भंगली जरी प्रीत छळायास तरी ये, ये फिरुनी मजसी दूर करायास तरी ये.
आणि मग उर्दू गझला आणल्या मराठीमध्ये. मग एक असंच म्युझिक लवर्सचं एक कॉन्फरन्स सारखी होती, आर एम I am म्हणून एक ग्रुप आहे जुनी हिंदी गाणी आवडणाऱ्यांचा. तर तिथे मला अमेरिकेत राहणारी दोन भारतीय पण अमराठी मुलं भेटली आणि मी मराठी आहे म्हटल्यानंतर त्यांनी माझ्या बरोबर गप्पा मारायला माझ्याशी गप्पा मारायला सुरुवात केली मराठी संगीतकारांबद्दल. म्हणजे वसंत देसाई, सी रामचंद्र वगैरे तर माहितीच असतात, पण श्रीनिवास खळे आणि या सगळ्या मराठी संगीतकारांबद्दल, त्यांच्या गाण्यांबद्दल. मी म्हटलं अरे आमच्या इथल्या मुलांना सुद्धा ही गाणी माहीत नसतात, तर तुम्ही कुठनं शोधली? तर म्हणे आम्ही जी सुधीर फडके किंवा वसंत देसाई यांनी संगीतबद्ध केलेली हिंदी गाणी ऐकली, तो चालींचा मराठी फ्लेवर आम्हाला खूप आवडला, म्हणून मग आम्ही त्या संगीतकारांची मराठी गाणी ऐकायला लागलो आणि इतरही. पण आम्हाला चाली खूप आवडतात पण शब्द अर्थ कळत नाही. मग म्हटलं उर्दू जसं आपण मराठीत आणलंय तसं मराठी गाण्यांचं पण हिंदी भाषांतर करता येते का बघूया. आणि का कुणास ठाऊक सगळ्यात पहिल्यांदा मला भारत तांबेंचीच गाणी आली डोक्यामध्ये. मग त्यांच्या गाण्यांची केली. <clears throat> तर नववधू प्रिया मी बावरते, नववधू प्रिया मी बावरते, लाजते पुढे सरते फिरते, नववधू प्रिया मी बावरते, नई नवेली दुल्हन घबराऊं, नई नवेली दुल्हन घबराऊं, शर्माती हुई निकलूं मुड़ जाऊं, नई नवेली दुल्हन घबराऊं. तर आणि तांब्यांचंच कळा ज्या लागल्या जीवा ते मला मला सगळ्यात आवडलेलं माझं भाषांतर आहे, त्याचं ध्रुवपद ऐकवते. कळा ज्या लागल्या जीवा मला की ईश्वरा ठाव्या, कुणाला काय हो त्यांचे, कुणाला काय सांगाव्या, जो चुभती है मेरे दिल में वो मैं जानूं खुदा जाने, जमाने को कहाँ फुर्सत है सुनने को ये अफसाने.
Thank you. आणि शेवटी माझ्या असं लक्षात आलं की आपण हे जे सगळे भाषेच्या क्षेत्रात काम करतो ना, ते आपण तसे एकांडे शिलेदार आहोत. म्हणजे आपण आणि कम्प्युटर, आपण आणि पुस्तक असंच असतं. तर म्हणून मला मला बंगाली येतं, त्यामुळे मग टागोरही तसं माझ्या भाषांतराच्या हौसेतनं सुटले नाहीत बिचारे. तर तर त्यांच्या ऐकला चलोरेचं मी हिंदीमध्ये केलं, तर ते कडवं ऐकवते आणि थांबते. যদি আলো না ধরে, ওরে ও রে ও ভাগা আলো না ধরে, যদি ঝড় বাদলে আধার রাতে দুয়ার দায় করে, যদি ঝড় বাদলে আধার রাতে দুয়ার দায় করে, তবে বজ্রানলে আপন বুকের পাঁজর জ্বালিয়ে নিয়ে একলা চলো রে। যদি তোর ডাক শুনে কেউ না আসে, তবে একলা চলো রে। जो कोई ना सुने सदा तेरी, तो तू चल अकेला रे। तू चल अकेला, चल अकेला, चल अकेला, चल अकेला रे। जो कोई ना सुने सदा तेरी, तो तू चल अकेला रे। कोई दीप ना जले, अरे ओ रे ओ भागी दीप ना जले, हो रात अंधेरी तूफानी कोई द्वार ना खुले, हो रात अंधेरी तूफानी कोई द्वार ना खुले, तो तू लौ लगा के अपनी हृदय ज्योति लगाए, अपनी हृदय ज्योति जलाए लिए जल अकेला रे। जो कोई ना सुने सदा तेरी, तो तू चल अकेला रे। जो कोई ना सुने सदा तेरी, तो तू चल अकेला रे। যদি তোর ডাক শুনে কেউ না আসে, তবে একলা চলো রে। अशा एक एकट्या मार्गक्रमणा करणाऱ्या आपल्यासारख्या सगळ्या शिलेदारांना ललिताने आज इकडे एकत्र येण्याची संधी दिली, त्याबद्दल पुन्हा एकदा आपण तिचे आभार मानतो.
खरं तर आभार प्रदर्शनाचं कामही मंजिरीताईच करणार आहेत. पूजेनंतर आरती झाल्याशिवाय हलायचं नसतं आणि आपलीच आरती होणार आहे, त्यामुळे थांबायचं. अं, त्याच्या आधी मला एक मिनिट हवाय. खरं तर अं, आज जी काही भूमिका मी पार पाडली ती भूमिका प्रचिती पार पाडणार होती, सहयोगीची दुबईतली प्रतिनिधी प्रचिती तलाठी. पण काही अपरिहार्य कारणांमुळे तिला आज येता आलं नाही आणि ती भूमिका माझ्याकडे आली. मला माहिती नाही मी ती कितपत पेलू शकले. पण तुम्ही सगळ्यांनी खूप छान प्रतिसाद दिलात आणि खूप सुंदर आणि वेळेत आपला कार्यक्रम झाला. हा सगळ्यात महत्त्वाचा भाग की जे हल्ली दुर्मिळ झालंय, वेळेत कार्यक्रम सुरू होणं आणि वेळेत तो पूर्ण होणं. तर खूप चांगल्या वळणावरती आपण आहोत. या वळणावरून आपण पुढे जाताना खूप काही घेऊन जाणार आहोत आणि एकमेकांनाही खूप काही देणार आहोत. या भावनेने आता आपण थांबूयात. त्याआधी आभार प्रदर्शन करतील मंजिरी. धन्यवाद.
आभार कुणी कुणाचे मानायचे, कारण आपण सगळेजण कुटुंबीयच आहोत. तर सर्वप्रथम ललिताने हा सुवर्णयोग जुळवून आणला, त्यामुळे तिचे आपण आधी आभार मानूया. आणि ई प्रसारण रेडिओ सुरूच झाला नसता तर मग तिला एवढे लँग्वेज टॉक्स करता आले नसते आणि आज आपल्याला इथे एकत्र यायची संधी मिळाली नसती. त्यामुळे अतुल वैद्य, विद्या वैद्य आणि त्यांचे सहकारी गोखले पती पत्नी यांचेही आपण आभार मानूया. आणि आज तुम्ही एवढ्या साता समुद्रा पलीकडून आज इथे आलात हे खरोखर फार छान वाटतंय. आणि आपल्यातले सुद्धा अनेक जण म्हणजे पुण्यातले लोक ना, म्हणजे नदी पलीकडे जायचं म्हणजे अरे बापरे किती लांब कशाला जायचं असं असतं. पण तुम्ही कोणी मुंबई, कोणी कल्याण, कोणी तर आणखीनही लांबून आलेला आहात. तर तुमचा सर्वांचेही मनपूर्वक आभार मानते, कारण नुसता तिने कार्यक्रम ठरवला असता आणि चार लोक समोर असतील तरी मग त्याला काही मजा नाही. त्यामुळे तिच्या आमंत्रणाला प्रतिसाद देऊन तुम्ही सगळेजण इथे आवर्जून उपस्थित राहिलात त्याबद्दलही. आणि आज काय शुक्रवार आहे, वर्किंग डे, तरी तुम्ही आलात त्याबद्दल खरोखर तुमचे मनपूर्वक आभार. नंतर वडगावकर जे व्हिडिओग्राफी करतायत, फोटोग्राफर, की हे जे पकडलेले क्षण आहेत, आपल्यातले काही जण खरोखरच काही अपरिहार्य कारणामुळे येऊ शकलेले नसतील तर हे त्यांना बघून काही अंशी तरी यात सहभागी झाल्याचा आनंद घेता येईल. तसंच हा इतका सुंदर हॉल उपलब्ध करून दिल्याबद्दल मल्टीस्पाइसचेही आभार. आणि अनावधानाने कुणाचे मानायचे राहिले असतील तर त्यांचेही आभार. मराठी कुटुंबियांचे सगळेजण तिच्या मागे. आणि उल्का, उल्कानी सुंदर मुलाखत घेतली, त्यांना केलं. हा सुचिता
नदीच्या अलीकडच्यांचे आभार मानलेले नाही.
बरं, नदीच्या अलीकडच्यांचे आभार. आणि इथनं जे दोन मिनिटावर राहतात म्हणजे मी, ते मी आल्यामुळे माझेही आभार. तर आता आपण हा तर आता आपण उत्तम भोजनाचा आस्वाद घेऊ.